शहरातील रस्त्यावरील पादचारी मार्गाची अवस्था वाईट आहे. त्या मार्गावरून चालताना नागरिकांना जीव मुठीत धरून जावे लागते. याच पार्श्वभूमीवर यंदाच्या अंदाजपत्रकात padachari bhuyari margaसाठी तरतूद करण्यात आली आहे. ती म्हणजे एक कोटी ऐंशी लाख रुपयांची. पण ही रक्कम विलेज पार्कसाठी वळविण्याचा प्रस्ताव स्थायी समितीसमोर आला आहे. पालिकेच्या दोन हजार बारा तेराच्या अंदाजपत्रकात पाषाण येथील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेसमोर padachari bhuyari marga करण्यासाठी नव्वद लाखांची तरतूद करण्यात आली आहे. औंध गावातील छत्रपती चौकात पादचारी मार्गासाठी नव्वद लाख रुपयांची तरतूद आहे. अशी एकूण एक कोटी ऐंशी लाख रुपयांची तरतूद आहे. पण या तरतुदीचे वर्गीकरण करून पाषाणमधील सोमेश्वर वाडीतील कैलास संजय निम्हण उद्यानात विलेज पार्कसाठी रक्कम वळविण्याचा प्रस्ताव लोकप्रतिनिधींनी स्थायी समितीपुढे मंजुरीसाठी ठेवला आहे. आता हा विषय मंजुरीसाठी स्थायी समोर ठेवल्यामुळे पादचाऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या भुयारी मार्गाचे काम रखडणार आहे. पाषाण तलाव रस्ता आणि गणेश खिंड रस्त्याच्या रुंदीकरणाची कामे पूर्ण झालेली आहेत, पण या भागात वाहतूक मोठ्या प्रमाणावर आहे. याच कारणास्तव प्रशासनानं पादचारी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने रस्ता पार करणे सोपे व्हावे यासाठी भुयारी मार्ग प्रस्तावित केला होता. पण आता हे पाहावे लागणार आहे की तेथे भुयारी मार्ग होणार की ती रक्कम विलेज पार्कसाठी जाणार, यावर निर्णय हा स्थायी समितीत होणार आहे.